इचलकरंजीमध्ये हर्षवर्धन पाटील यांनी केलेल्या वक्तव्यावर एम आय एम पक्षाचे महेशकुमार कांबळे आक्रमक. इचलकरंजी येथे एका कार्यक्रमात पाकव्याप्त शहर असा त्यांनी उल्लेख केला होता. यावर एम आय एमचे डॉक्टर महेशकुमार कांबळे हे आक्रमक झाले असून त्यांनी हर्षवर्धन पाटील यांचा जाहीर निषेध व्यक्त करत त्यांनी इचलकरंजीमधील कोणत्या धर्मात उद्देशून हे उद्गार काढले याचे त्यांनी सांगावे आणि समस्त इचलकरंजीमधील नागरिकांची माफी मागावी.
सांगली जिल्ह्यातील वाळव्यामध्ये काल एका खाजगी कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी एक वाचाळ वक्तव्य केलं की इचलकरंजी हा पाकव्याप्त काश्मीर झालेला आहे. हे वक्तव्य करणं म्हणजे इचलकरंजीमधल्या सर्व समाजांना शिवी दिल्यासारखं प्र प्रकार आहे. सर्व इचलकरंजीतल्या सर्व जाती धर्माच्या सर्व समाजाच्या लोकांचा, इचलकरंजीतल्या मतदारसंघातल्या लोकांचा, इचलकरंजी तालुक्याचा हा अपमान करण्याचा प्रकार आहे आणि अशी घटना ही हर्षवर्धन पाटलांच्याकडून अपेक्षित नव्हती. म्हणून मी आज एम I am पक्षाच्या वतीनं हर्षवर्धन पाटील यांचा जाहीर निषेध करतो आणि हर्षवर्धन पाटलांनी इचलकरंजीची ज्या इत-, समस्त इचलकरंजीकरांची जाहीर माफी मागावी. इचलकरंजीमध्ये तुम्हाला कुठल्या समाजाकडे बघून पाकव्याप्त काश्मीर असं बोलावं असं वाटलं याचं स्पष्टीकरण हर्षवर्धन पाटलांनी तात्काळ द्यावं. मी या, या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की अशा हर्षवर्धन पाटलांसारख्या वाचाळ वक्तव्य करणाऱ्या आपल्या काही पदाधिकाऱ्यांना आपण योग्य वेळी समज देणं गरजेचं आहे. आणि माझं तर असं म्हणणं आहे की इचलकरंजीला तुम्ही पाकव्याप्त काश्मीर म्हणून एक देशद्रोह केलेला आहे, म्हणून यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हासुद्धा दाखल होणं अपेक्षित आहे. जर सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर हर्षवर्धन पाटील आपण कधी आलात तर एम I am पक्षाच्या वतीने मी तुम्हाला जाहीर इशारा देतो की तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आमच्या पक्षाचे कार्यकर्ते राहणार नाहीत, असा इशारा देतो. जय भीम, जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.